मित्रांनो नमस्कार. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान या योजनेअंतर्गत कांदा चाळ ही एक अत्यंत महत्त्वाची योजना शेतकऱ्यासाठी आहे आणि या योजनेमध्ये अनेक शेतकऱ्यांची कांदा चाळ घटकासाठी निवड झालेली आहे. काही शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळालेली आहे. आता कांदा चाळ नेमकी आखणी कशी करायची ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपल्याला पंचवीस टन क्षमतेचं कांदा चाळचं मार्कआउट द्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कांदा चाळीचं मार्कआउट देते वेळेस आपल्याला लांबी ही उत्तर दक्षिण अशा पद्धतीनं आपल्याला आखणी करायची आहे. तर इथं चुन्याचे आपल्याला ठिपके टाकायचे आहेत. प्रत्येक दीड मीटर अंतरावर म्हणजे आपण साडेसात मीटर अशा प्रकारे जर आपण लांबी घेतली आणि प्रत्येक डिस्टन्स जो आपला बॉक्स आहे हा दीड मीटरचा आहे. अशा प्रकारे दीड दीड मीटरचे आपल्याला इथं पाच बॉक्स तयार होतात. आणि सेम त्याच प्रकारे दुसऱ्या साईडला म्हणजे दोन जे चाळ आहेत त्यामध्ये चार मीटरचं अंतर आहे नवीन मार्गदर्शक सूचनामध्ये. असं आपल्याला दीड मीटरवर इथं चुना टाकायचा आहे. म्हणजेच सहा ठिकाणी आपण सलग अंतरावर चुना टाकला तर आपले असे पाच बॉक्स तयार होतात. या प्रकारे आपल्याला प्रत्येक चौकोन आपला जो चाळीचा आहे ते दीड मीटर लांबी आणि दीड मीटर रुंदी असा बॉक्स तयार होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला कांदा चाळीची आखणी करायची आहे. ही जमीन जे मार्कआउट दिल्यानंतर हे जे जे गोल केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला पिलरसाठी खड्डा खोदायचा खोदायचा आहे. आता यामध्ये एक नवीन गाईडलाईननुसार असं सूचना आलेली आहे की जे आपले पाच बॉक्स आहेत त्यामध्ये एक एक्स्ट्रा पिलर आपल्याला पायासाठी घ्यायचा आहे. हा फक्त जमीन लेवललाच राहणार आहे, हा बॉक्स तयार होणार नाही. म्हणजे आपले एकूण पिलर किती तयार होतील, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आणि सात चौदा पिलर या बाजूला आणि चौदा पिलर या बाजूला जो आहे त्याचा नकाशा कसा तयार होतो हे आपण बघूया. तर आपण इथं खड्डे खोदून पिलर तयार केलेले आहेत. आता हा ही एक बाजू आणि ही दुसरी बाजू अशा प्रकारे आपले हे इथं तयार झालेलं आहे. आता सर्वप्रथम जमिनीमध्ये आपण पंच्याहत्तर सेंटीमीटर एवढं फुटिंग घेतलेले आहे. कांदा चाळीचा जो पाया आहे, ठीक आहे, तर हे पंचेचाळीस पंच्याहत्तर सेंटीमीटर जमिनीमध्ये घेतला आहे. जमिनीमध्ये घेतल्यानंतर आपल्याला जमिनीच्या वर हे जो अँगल आहे हा आपल्याला दीड फूट म्हणजे पंचेचाळीस सेंटीमीटर एवढं सिमेंटमध्ये घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर दोन मीटर एवढा आपला हा कांदा चाळीचा हा बॉक्स राहणार आहे. आपल्याला इथे दिसतो की हा दोन मीटर जो आहे उंचीचा आणि याची एक पॉईंट म्हणजे दीड मीटर रुंदी आहे आणि दोन मीटर आपला हा कांदा चाळीचा सेक्शन. तर अशा प्रकारे हा बॉक्स तयार झालेला आहे, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक. आता ही लांबी आहे कांदा चाळीची आणि आपल्याला इथं हा उभा सेक्शन दिसतो आणि त्यामध्ये पन्नास सेंटीमीटर आपल्याला वर एवढी मोकळी जागा राहते. आता पूर्ण हा जो कांदा चाळ आहे हे केल्यानंतर आपल्याला वरती जे आपल्याला टीनचे पत्रे घ्यायचे आहेत हे आपल्याला याचा एक पॉईंट वीस म्हणजे तीन फूट चार फूट सॉरी आपल्याला इथं एक मध्ये अशा प्रकारे इथं पत्रे जे आहेत हे बाजूला किमान दोन फूट आपले जे कांदा चाळ आहे त्याच्या बाजूला किमान दोन फूट एवढे पत्रे आले पाहिजे अशा प्रकारे. आणि इथं या प्रकारे हे अँगल राहतील असे. तर हे जे आपला आडवा छेद आहे तिथून वरती एक पॉईंट वीस मीटर या प्रकारे आपल्याला असं दिसतं. अशा प्रकारे आपल्याला कांदा चाळ तयार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं फॅन जे हवा जी आहे मधली ती बाहेर काढण्यासाठी कांदा चाळीच्या दोन्हीही बाजूनं आणि इतर बाजूच्या दोन्ही बाजूनं अशा प्रकारे आपल्याला पंखे जे आहेत हे फॅन बसवायचे आहेत, एक्झॉटिक फॅन.